नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचे मुख्य संपादक धाराशिव. आज विषय आपल्याला घ्यायचा आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि या राजकारणामध्ये वेगवेगळ्या पक्षातून भाजपात आलेले जे माणसं आहेत ते भाजपावर खरं प्रेम करण्यासाठी आलेले आहेत का, का आपला स्वार्थ साधण्यासाठी मूळच्या पक्षामध्ये अवाढव्य संपत्ती कमवलेली जी आहे ती संपत्ती एका क्षणामध्ये वाया जाईल, बर्बाद होईल आणि त्या संपत्तीच्या कारणामुळे आपणही जेलमध्ये जाऊन सडत राहूया या भीतीपोटी भाजपामध्ये जे काय आलेले माणसं आहेत ते माणसं, मग ते खासदार असतील, आमदार असतील, चाहते कार्यकर्ते असतील, स्वार्थ साधण्यासाठी भीतीनं भाजपामध्ये आलेले जे माणसं आहेत त्या माणसाच्या विषयावर थोडं बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. महत्त्वाचा मुद्दा, या राज्यामध्ये एकट्या मराठवाड्यामध्ये दोनशे सदुसष्ट माणसं या निवडणुकीच्या कालावधीमध्ये एकट्या मराठवाड्यामध्ये आत्महत्या करून मेलेले आहेत. हे खोके घेणाऱ्या, अवाढव्य पैसे कमावणाऱ्या याच गोरगरिबाच्या मतदानावर हे मोठे झालेले माणसं, या माणसांचं या गोरगरीब शेतकऱ्याकडे लक्ष आहे का, हा प्रश्न घेऊन आज मी तुमच्या पुढे शेतकऱ्याच्या विषयी, कष्टकऱ्याच्या विषयी आणि गोरगरिबाच्या विषयी हितगुज करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. महत्त्वाचा मुद्दा, अज्ञान आणि भोळ्या भाबड्या लोकांना गोड बोलून आपल्याशी करून त्यांचं मतदान घेऊन करोडो रुपये कमवणारे माणसं स्वतःचा स्वार्थ कसा साधतात आणि गोरगरिबाला बर्बाद कसं करतात, हा मुद्दा आपल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेने ओळखणं गरजेचं आहे.
हे मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो. महाराष्ट्रात नावलौकिक असणारे राष्ट्रवादीचं बाळकडू पिल्याले आयुष्यभर गोरी गरिबामध्ये आणि एक मातंग समाजामध्ये जन्म घेणारे माजी पाणी पुरवठा मंत्री लक्ष्मणराव ढोबळे शरद पवारांच्या सहकार्यामुळे अब्जाधीश झाले आणि ते लक्ष्मणराव ढोबळे स्वार्थ साधण्यासाठी आणि आपण कमवलेली प्रॉपर्टी टिकवून ठेवण्यासाठी भाजपाच्या नितीन गडकरींच्या पायाला हात लावून भाजपामध्ये लक्ष्मणराव ढोबळे यांनी प्रवेश केला. सरांचं वय आणि नितीन गडकरीचं वय या दोघांमध्ये फार तफावत आहे वयामध्ये. नितीन गडकरी लक्ष्मणराव ढोबळेंपेक्षा लहान आहेत, तरी सुद्धा आपली प्रॉपर्टी साबीत राहावी, आपल्या प्रॉपर्टीला धक्का लागू नये आणि आपल्याला बी जेलची हवा खायची वेळ येऊ नये म्हणूनच काय की लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब भाजपामध्ये गेले नसावे का, अशी चर्चा पूर्ण महाराष्ट्रात त्यावेळी होती. मागच्या एक चार दोन चार वर्षापूर्वीचा काळ आहे. पण ज्या मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पार्टीचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार या पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये ज्यांच्या जिभेवर सरस्वती आहे असे लक्ष्मणराव ढोबळे शरदचंद्रजी पवारनी हेरले आणि लक्ष्मणराव ढोबळे सरांना शरदचंद्रजी पवारनी साथ दिली. त्या शरदचंद्रजी पवारच्या साथीमुळे ढोबळे म्हणतात, एकेकाळी वरून पाणी पिणारा मातंग समाजाचा मुलगा सन्माननीय शरदचंद्रजी पवारनी इतर समाजाला पाणी देणारा पाणी पुरवठा मंत्री बनवलं, हे सगळं श्रेय शरदचंद्रजी पवारला जाते, असे लक्ष्मणराव ढोबळे म्हणायचे.
लक्ष्मणराव ढोबळे साहेब आपल्या वडिलांच्या बरोबरीची बरोबरी शरदचंद्रजी पवारला देत होते. एका व्हिडिओमध्ये शरदचंद्रजी पवारला आणि सुशील कुमार शिंदेंना एका मुलाखतीमध्ये लक्ष्मणराव ढोबळे म्हणाले, शरदचंद्रजी पवार ही सुप्रिया सुळेंना घडवण्यासाठी प्रयत्न करतात आणि दुसऱ्या बाजूला सुशील कुमार शिंदे त्यांच्या मुलीला घडवण्यासाठी प्रयत्न करतात. हा स्वार्थ या दोघाचा आहे आणि मोहिते पाटील त्यांच्या पुतण्याला साथ देण्यासाठी प्रयत्न करतात. ही सगळी स्वार्थी मंडळी आहे. पण भाजपाच्या कमळाखाली पाच वर्ष कैदेत असलेला राम कमळाच्या फुलाच्या सावलीमध्ये आणण्याचं काम भाजपाने केलंय. म्हणजे राम मंदिर बांधलं आणि याच भाजपानं भारत देशाची प्रगती केली असं त्यांना म्हणायचं आहे. पण जनतेचा प्रश्न आहे की ढोबळे साहेब, तुम्हाला शरदचंद्रजी पवारनं घडवलं नाही का? तुम्ही म्हणत होता गावातली मांकी करून खाणारा समाज, त्या समाजात मी जन्माला आलो, त्यांना पिढ्यानपिढ्यावरून पाणी वाढण्याचं काम केलं, शिवून घेतलं जात नव्हतं, गाव कुसाच्या बाहेर ठेवलं जात होतं. त्या मांगाच्या पोराला शरदचंद्रजी पवारनी पाणी पुरवठा मंत्री केला. म्हणून शरदचंद्रजी पवार सारखं दैवत सगळ्यांनाच लाभावं, ते माझं दैवत आहे असं ढोबळे साहेब म्हणायचे. आता तेच ढोबळे साहेब शरदचंद्रजी पवारला नावं ठेवतात. अजित पवारचं आणि ढोबळे साहेबांचं कधीच जमलं नाही. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून शरदचंद्रजी पवारवर ठपका ठेवून लक्ष्मणराव ढोबळे बाहेर पडले नाहीत. अजित पवारावर ठपका ठेवून लक्ष्मणराव ढोबळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाहेर पडले. मोठे साहेब वेगळे आणि बारक्या साहेबांचा स्वभाव तापड असल्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पासून लांब आहे असे ढोबळे साहेब म्हणायचे. पण शरदचंद्रजी पवारवर त्यांचा विश्वास होता आणि मी म्हणतो आज सुद्धा शरदचंद्रजी पवारवर त्यांचा विश्वास आहे. पण ज्या भाजपमध्ये गेलेत त्या भाजपमध्ये भाजपाची मनधरणी करण्यासाठी तोंड देखलं बोलण्याचा प्रयत्न चांगला लक्ष्मणराव ढोबळे साहेबांनी केला. म्हणजे मी किती ढोबळे मी किती चांगलं प्रेम भाजपावर करतोय असं ढोबळे साहेब फार फार हुशारीनं आणि चालाकीनं सांगतात. ढोबळे साहेबांचा आणि भाजपाचा विचार एक कधीच होऊ शकत नाही, कारण ढोबळे साहेब फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ शाहू छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रातल्या महामानवाच्या विचारानं ढोबळे साहेब पुढे गेलेले आहेत. ढोबळे साहेबांचा आणि आर एस एसचा विचार कधीच एक होऊ शकत नाही, कारण मी ढोबळे साहेबांसोबत काम केलंय. ढोबळे साहेबांचा स्वभाव मला माहीत आहे. पण ना विलाज को क्या विलाज, आपलं काहीतरी सांभाळून ठेवण्यासाठी भाजपाच्या बाजूनं बोलावं लागते. ढोबळे साहेब तुम्ही एकटंच बोलत नाही, अजित दादा बोलतात, एकनाथ शिंदे साहेब बोलतात, छगन भुजबळ साहेब बोलतात, असे ऐंशी माणसं आहेत. आणि त्या ऐंशी मध्ये तुम्ही त्या ऐंशीच्या अगोदर अधिकृत प्रवेश घेतला, तुम्ही पण आहेत तिथे. म्हणजे सगळेच माणसं भाजपाच्या बाजूनं बोलतात आणि सगळेच भाजपाच्या बाजूनं बोलणारे एकही भाजपाचे नाही. आपली प्रॉपर्टी सांभाळण्यासाठी, आपला जेलमध्ये जाण्याचा बचाव करण्यासाठी आम्ही किती भाजपावर प्रेम करतो हे दाखवतात. मला विश्वास आहे ज्या दिवशी काँग्रेसची सत्ता येईल देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल, त्यावेळेची सगळीच मंडळी महाविकास आघाडीकडे आणि इंडिया आघाडीकडे निश्चित पूर्व मायदेशी पळत सुटणार आहे. पण माझं वैयक्तिक मत, या लोकांना इंडिया आघाडीनं महाविकास आघाडीनं पुन्हा आपल्या पक्षात प्रवेश देऊ नये, कारण जे प्रामाणिक माणसाने पक्ष संकटकाळी टिकवण्याचं काम केलंय त्या माणसावर पुन्हा या माणसामुळे अन्याय होईल. आणि म्हणून उद्धव साहेब ठाकरे साहेबांना, शरदचंद्रजी पवार साहेबांना आणि राहुल गांधींना सुद्धा एका पत्रकारांची विनंती आहे, नवीन कार्यकर्ते उभा करा, पण तुम्हाला संकट काळी सोडून गेलेले जे माणसं आहेत त्यांना पुन्हा प्रवेश देऊ नका, नाहीतर तुमची गुणवत्ता कमी होईल. लोकांच्या नजरेमध्ये, प्रामाणिक माणसांच्या नजरेमध्ये गुणवत्ता कमी होईल.
तुमच्या प्रामाणिकपणाला ठेच पोचेल, तुमच्या प्रामाणिकपणाला कलंक लागेल. कारण हे संकटकाळी तुम्हाला सोडून उद्धव साहेब तुम्ही आजारी असताना तुम्ही लवकर संपलं पाहिजे आणि तुमची सत्ता आम्हाला मिळा-, मिळाली पाहिजे म्हणणारे सुद्धा तुम्हाला सोडून गेलेले माणसं आहेत. त्या माणसाला पुन्हा मातोश्रीवर घेऊ नका. पवार साहेब तुमचं वय संपत आले, तुम्हाला आदरणीय म्हटलं जाते, तुमच्यासारखा नेता महाराष्ट्रामध्ये पुन्हा होणार नाही, देशामध्ये होणार नाही. तुम्ही तर ही गलती करू नका. या चोरांना पुन्हा परत घेऊ नका, भ्रष्टाचार्यांना पुन्हा परत घेऊ नका. तुमच्या या वयात सुद्धा तुमच्या चारित्र्याचं हनन, तुमच्या चारित्र्याला कलंक, तुमची अवहेलना, तुमची बदनामी आणि तुम्हाला या वयामध्ये त्रास देण्याचं काम तुम तुम्ही ज्यांना जवळ केलं, तुम्ही ज्यांना उभं करायचा प्रयत्न केला, त्याच लोकांनी बाहेर पडून तुम्हाला त्रास दिला. त्या लोकाला तुम्ही पण घेऊ नका. राहुल गांधी तर काँग्रेसचे खूप हुशार आहेत. जिसको जाना है वो खुलेआम जाओ, क्लियर बनतात, लेकिन जो गया उसके बारे में सोचना पड़ेगा बाद में, असं ते म्हणतात. म्हणजे ते योग्य वेळी योग्य शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाहीत, हे राहुल गांधी. पण महाराष्ट्रातले माणसं प्रेमळ असतात. गेलेले माणसं पुन्हा येऊन पाया पडले की जाऊ द्या, झालं ती झालं म्हणण्याची जी पद्धत आपल्या महाराष्ट्रीय लोकांची आहे ती शरदचंद्रजी पवारनी आणि उद्धव साहेब ठाकरेंनी बदलली पाहिजे. दिघे साहेब म्हणायचे चुकीला माफी नाही, आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा म्हणायचे गद्दारांना ठेचून काढा. तसंच उद्धवजी ठाकरे साहेब जे गद्दार झाले, तुम्हाला संकटकाळी तुम्हाला धोका देऊन गेले, ते जर उद्या तुमची सत्ता आली आणि तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना प्रवेश देऊ नका. जे तुमच्या संकटकाळी सोबत होते त्यांनाच मोठं करा, पण या गद्दारांना तुम्ही पुन्हा मातोश्रीवर प्रवेश देऊ नका. असंच महाराष्ट्रातल्या प्रामाणिक शिवसैनिकाचं, प्रामाणिक देशप्रेमी मतदाराचं म्हणणं आहे. पवार साहेब तुम्ही सुद्धा, शरदचंद्रजी पवार साहेब तुम्ही आदरणीय आहात, तुम्ही गोरगरिबाचे कैवारी आहेत, तुम्ही तर खरे फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंच्या विचाराचे आहेत, शिवाजी महाराजांच्या विचाराचे आहेत. तुम्ही तो विचार सोडला नाही, तुम्ही भाजपाकड मरेपर्यंत जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि म्हणून लक्ष्मणराव ढोबळेंसारख्या माणसांना सुशील कुमार शिंदे आणि शरदचंद्रजी पवारवर टिप्पणी करायचा कसलाही अधिकार नाही. ज्याने तुम्हाला घडवलं, वाढवलं, करोडोपती अब्जापती बनवलं, त्या जर माणसाला तुम्ही नाव ठेवत असाल, त्यांच्या चुका काढत असाल आणि त्यांना गद्दार आणि बेमान होऊन त्यांना नावे ठेवत असाल तर तुम्हाला ठीक आहे, इथं सपोर्ट करतील लोक, पण वरी ईश्वर तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला या दोन माणसांचा, शरदचंद्रजी पवारचा तळतळाट लागल असं लोक म्हणतील. तुम्हीच म्हणत होता सरस्वतीला सहा हात कसे, आज तुम्हीच म्हणता पाच वर्षे कैदेत असलेल्या रामलल्लाला कमळाच्या फुलाखालची सावली देण्याचं काम भाजपनं केलं, भाजप सरकारने केलं. एवढा देश प्रगती पथावर नेण्याचं काम नरेंद्र मोदी सारख्या नेत्याने केलं. मणिपूरच्या महिला नागवे केलेल्या ढोबळे साहेब तुम्हाला दिसल्या नाहीत. पुलवामाचा हत्याकांड कुणी घडवलं त्याचा शोध अजून लागला नाही, ते तुम्हाला दिसलं नाही. महाराष्ट्रामध्ये मूळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलांची म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या तिला नकली सेना म्हणतात हे दिसत नाही. शरदचंद्रजी पवारची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन केली, त्या स्थापनेमध्ये तुम्ही सुद्धा पी ए संगमा होते, तुम्ही होता, मला वाटते शरदचंद्रजी पवार, छगन भुजबळजी आणि अजून पटेल प्रफुल्ल काहीतरी असे बरेचसे नेते मूळ फाउंडरमध्ये होता. शरदचंद्रजी पवारची मूळ सेना, शरदचंद्रजी पवारची मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना त्यां त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस म्हणलं जाते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला डुप्लिकेट शिवसेना म्हणलं जाते. म्हणजे भ्रष्टाचारी लोक सगळे एका कळपातले एका बाजूला घेतले, त्याचा एक संघ निर्माण केला आणि सगळे भ्रष्टाचारी माणसं एका बाजूला उभा राहून म्हणतात इमानदाराला, हे डुप्लिकेट आहेत, हे ओरिजिनल नाही. काय या गोष्टीची काय लाज बीज लजा बिजा वाटते का नाही लोकांना? बापाला बाप म्हणायचं नाही तर मग कुणाला बाप म्हणायचं? उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे वडील आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
ढोबळे साहेब, तुम्हाला घडवणारे शरदचंद्रजी पवार आहेत. तुम्ही म्हणत आहात म्हणत होतात माझ्या वडिलांचा दर्जा मी शरदचंद्रजी पवारला देतो. त्या शरदचंद्रजी पवारला तुम्ही म्हणाला की त्यांच्या मुलीसाठी झटायलेत, महाराष्ट्रासाठी नाहीत, तुमच्यासाठी झटले नाहीत. तुमच्यासारखे किती माणसं उभा केले. तुमच्या म्हणण्यावर रमेश कदमला चेअरमन बनवलं, तुम्ही कॅबिनेट मंत्री होतात. तुमच्या मनावर कितीतरी लोकांचं काम शरदचंद्रजी पवारने केलं. आज तुम्ही गरीब नाहीत. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये म्हणलं तर चालेल, मातंग समाजामध्ये सर्वात श्रीमंत माणूस कोण तर त्याचं नाव लक्ष्मणराव ढोबळे. शिक्षण सम्राट म्हणते तुम्हाला. तुम्ही मला सांगितलं होतं एकशे चव्वेचाळीस संस्था माझ्याकडे आहेत, अठ्ठ्याण्णव संस्था कार्यरत आहेत, अठ्ठेचाळीस शालेय संस्था आता सध्या चालू आहेत. एवढं श्रीमंत तुम्हाला कोणी बनवलं? भाजपानं तर निश्चितच नाही, कारण तुम्हाला येऊनच चार पाच वर्ष झाले, चारच वर्ष झाले, अजून एक निवडणुकीला तिकीट बी तुम्हाला दिलं नाही, खासदारकीला तुम्हाला तिकीट दिलं नाही. मग तुमच्यावर खरंच भाजप प्रेम करतंय का? नाही. पण तुम्ही प्रामाणिकपणानं त्यांच्या बाजूने बोलायला, पण हे चुकायले तुमचं. ज्याने तुम्हाला घडवलं त्यांचं नाव शरदचंद्रजी पवार, त्यांच्या बाजूला बोलू नका, चालेल, पण त्यांच्या विरोधात तरी बोलू नका. सुशील कुमार शिंदेने एक ऑगस्ट दोन हजार तीन ला मुख्यमंत्री असताना मातंग समाजासाठी अ ब क ड करून मातंग समाजाला आरक्षण दिलं पाहिजेत म्हणून आयोग स्थापन केला. तुम्ही त्यांच्या पक्षामध्ये म्हणजे त्यांच्या सोबत होता, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र होता. त्यावेळेस तुम्ही सुशील कुमार शिंदे साहेबांना नावं ठेवले नाहीत, कौतुक केलं. आणि आता सुशील कुमार शिंदे हे त्यांच्या मुलीसाठी झटतात असं सांगितलं. अरे ते आपल्या समाजासाठी झटले ना, तुमच्यासाठी झटले, अवघ्या महाराष्ट्रासाठी झटले. काँग्रेस, नॅशनल काँग्रेस पार्टीनं अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला इंदिरा गांधीनं मंजूर केलं आणि वसंतदादा पाटील साहेबांनी त्याची अंमलबजावणी केली. ढोबळे साहेब, हे विसरू नका. माझं एवढंच तुम्हाला म्हणणं आहे, किमान तुम्हाला घडवणाऱ्या शरद पवाराला तरी नावं ठेवू नका. सुशील कुमार शिंदेनी समाजासाठी काम केले, इंदिरा माईनं समजा समाजासाठी काम केले, आज राहुल गांधी सगळ्या देशासाठी काम करतात. ठीक आहे, तुमचं पक्षप्रेम आहे, आताच लागलेलं प्रेम तीन चार वर्षामध्ये, पण तुमच्या चाळीस वर्षी तुमच्यावर ज्या पक्षाने प्रेम केलंय त्या पक्षाला नावं ठेवू नका आणि तीन चार वर्षाच्या पक्षाच्या बाजूला बोलू नका. जर बाजूला बोलला तर निश्चित बोला, पण ज्यांनी तुम्हाला चाळीस वड वर्ष घडवलं त्यांच्या विरोधात तरी बोलू नका. एवढीच एक पत्रकार म्हणून तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला काय करायचे तुम्ही ठरवा, पण तुमच्यावर कुणाचा महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचा विश्वास नाही.
महाराष्ट्रातल्या लोकांचा सुद्धा नाही. तुम्ही तुम्ही सुद्धा तुमच्या मुलीला कोमल साळुंकेंना उभा करण्यासाठी प्रयत्न करतात, हे अवघा महाराष्ट्र बघताय. म्हणजे प्रत्येक बापाला मुलीला घडवावं वाटतंच आणि ते प्रत्येक जण करत असतंय. त्याच्यामुळे काय नावं ठेवायचे, कसे नावं ठेवायचे, कोणाला नावं ठेवायचे हे तुम्ही ठरवा. खूप बुद्धिमान आहात तुम्ही, तुम्ही शिक्षण महर्षी आहात, प्राध्यापक आहेत. माझ्यासारख्या छोट्या पत्रकारांना तुम्हाला सल्ला देऊ नये, पण सूचना वजा हा सल्ला तुम्ही आत्मपरीक्षण करावं आणि मातंग समाजाचाच नाही तर महाराष्ट्राचा तुमच्यावर विश्वास बसावा असं तुम्ही भावी काळामध्ये काम करावं, एवढीच अपेक्षा महाराष्ट्रा महाराष्ट्रातील शरदचंद्रजी पवारला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना गद्दार होऊन, बेईमान होऊन भाजपमध्ये आलेल्या सर्वच ढोबळे साहेबांसह सगळ्याच लोकाला एक सूचना आहे, तुम्ही गेलात निश्चित जावा. तुम्ही त्यांना गद्दार झालात, त्यांना बेमान झालात हे सुद्धा खरं आहे, पण किमान ज्याने आपल्याला पाणी घालून वाढवलंय, आपलं झाड प्रफुल्लित केलंय, आपल्या झाडाला फळं आलेत, आपले फळं आता लोक खातात, ते फळं देण्याचं आणि झाड वाढवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना तरी बेमान होऊ नका, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. मी प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनल संपादक तथा Saptahik.Khadtar Prawas या वर्तमानपत्राचे मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. थांबूया आपण इथंच. पुढच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी अवश्य हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.